आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
महाराष्ट्राची भूमी ही प्राचीन काळापासून तपोभूमी म्हणून ओळखली जाते. ऋषीमुनींच्या परंपरेने समृद्ध असलेल्या या पवित्र भूमीवर आता एक ऐतिहासिक आध्यात्मिक महायज्ञ घडणार आहे. उल्हासनगर व अंबरनाथच्या इतिहासात प्रथमच प्रयागराजहून आलेले स्वामी ब्रिजेशानंद यांच्या मार्गदर्शनाखाली सव्वा कोटी शिवलिंग निर्मितीचा भव्य कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय. हा ऐतिहासिक उपक्रम नामवंत उद्योगपती संजय गुप्ता यांच्या संकल्पनेतून साकारला जात आहे. या महायज्ञाची सुरुवात अकरा ऑगस्टपासून होणार असून एकवीस ऑगस्टपर्यंत सलग अकरा दिवस हा धार्मिक उत्सव सुरू राहणार आहे. यामध्ये दररोज सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत पार्थिव शिवलिंगाची निर्मिती केली जाणार आहे. विशेष म्हणजे प्रत्येक शिवलिंग हे अंबरनाथच्या प्राचीन शिवबाबांना समर्पित राहणार असून त्याद्वारे अंबरनाथच्या बाबांचे सव्वा कोटी स्वरूप उभे करण्यात येणार आहे. ही परंपरा अत्यंत प्राचीन असून याचे मूळ रामायण काळात आहे. प्रभू श्रीराम यांनी देखील लंका प्रस्थापनापूर्वी अशा पार्थिव शिवलिंगाची पूजा केली होती. संध्याकाळी या शिवलिंगांचे विधिपूर्वक महाअभिषेक करण्यात येईल व दररोज बाबा अंबरनाथच्या विविध स्वरूपाचे शिवलिंग नदीमध्ये विसर्जित केले जाणार आहे. असा आध्यात्मिक, धार्मिक आणि सांस्कृतिक उन्नतीचा कार्यक्रम पाहण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातील भाविकांना आमंत्रण देण्यात येत आहे.
मला फार आनंद होतो की संपूर्ण शिवभक्तांना एक चांगली मेजवानी आहे. या अंबरनाथ येथील उल्हासनगर आणि अंबरनाथ स्थित प्राचीन शिवमंदिरामध्ये आत्तापर्यंत कधी न भूतो असा कार्यक्रम झाला होता. जवळपास सव्वा कोटी शिवलिंग पार्थिव शिवलिंगाची स्थापना होणार, त्याचे पूजन होणार आहे. अकरा ऑगस्ट ते एकवीस ऑगस्ट या दरम्यान प्रयागराजचे स्वामी ब्रिजेशानंद महाराज यांच्या संकल्पनेतून हा पन्नासावा सव्वा कोटी शिवलिंगाचा एक संकल्प त्यांनी केलेला आहे. या अगोदर त्यांनी एकोणपन्नास वेळा केलेला आहे, पण पन्नासव्या वर्षी महाराष्ट्रात करावं. या अगोदर त्यांनी उत्तराखंड, उत्तर प्रदेश, बिहार, झारखंड, छत्तीसगड या ठिकाणी केलेले आहे, हरियाणामध्ये केलेले आहे. पण महाराष्ट्राच्या या छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमिकेमध्ये आणि पांडवकालीन या मंदिरामध्ये सव्वा कोटी म्हणजे जवळपास अकरा ते बारा लाख शिवलिंग रोज लोकांच्या माध्यमातून करायचे, त्याचं पूजन करायची, दीपारती करायची आणि दिवसभर भंडारा चालू असणार आहे. अशा प्रकारचं मोठं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. केंद्रामधून, राज्यामधून मोठमोठे नेते या ठिकाणी येतील आणि एकच मागणी की या भूतलावर या देशावर, महाराष्ट्रावर कसल्या प्रकारचं संकट येऊ नये आणि लोकांचा एक जीवन मंगलमय हो, आनंददायी हो, त्यासाठी केलेला संकल्प मी सर्वांना या ठिकाणी येऊन रोज खास करून मा माता भगिनी असतील त्यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी या. मी कल्याण असेल, उल्हासनगर असेल, अंबरनाथ असेल, बदलापूर असेल, डोंबिवली असेल, ज्या ठिकाणी यायचे इथं कसलंही बंधन नाही, फक्त यायचं आणि शिवलिंग स्थापन करायचं, मातीचं शिवलिंग, पा पार्थिव शिवलिंग आणि त्याची पूजा करायची. जेवढे करता येईल तेवढी करा. शिवाराधना याच्यामध्ये शिव शिवकृपेने सर्व काही होतं, साध्य होतं. आपलं आयुष्य, आरोग्य, आयुष्य वाढतं, आरोग्य निच निरोगी राहतं. म्हणून सर्वांनी या, मी त्याला साधन निमंत्रित करतो स्वामी ब्रिजेशानंदच्या महाराज यांच्या माध्यमातून. एक इथं राजकीय कसला नाही, फक्त हिंदुत्वप्रेमी लोकांनी या ठिकाणी यायचे आणि आपल्या दैवताला पूजा पूजन करायचे. या ठिकाणी उद्घाटनाला कालच आम्ही हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे सुपुत्र पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांना निमंत्रण देऊन आलेले आहेत. ते येण्याचा ते प्रयत्न करतील उद्घाटनाच्या वेळेस किंवा इतर सर्व मान्यवर या ठिकाणी येतील, पण आपण प्रत्यक्ष या ठिकाणी या. पुन्हा एकदा तुम्हाला मी निमंत्रित करतोय.
या उपक्रमाला सुरुवात कधीपासून होणार आहे?
अकरा ऑगस्टपासून सुरुवात होईल, सकाळी दहा वाजल्यापासून ते एकवीस ऑगस्टपर्यंत, म्हणजे जो साधारणतः अकरा दिवसामध्ये सव्वा कोटी म्हणजे रोजचे अकरा लाख ते बारा लाख शिवलिंग आपल्याला निर्माण करायचे आणि त्याचं पूजन करायचं. अकरा तारखेला सकाळी दहा वाजता कलश पूजन होईल. जवळपास एकवीसशे महिला यामध्ये समावेश असतील आणि मग या ठिकाणी यात्रा निघेल कलश पूजन झाल्यानंतर आणि मग त्या लिंग निर्माणाला सुरुवात होईल. मी सांगती करतो, खास करून महिला या नारी शक्ती आदिशक्तींना की आपण पहिल्या दिवशी या ठिकाणी येऊन कलश पूजनासाठी आपण अवश्य उपस्थित राहावे.
आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.